सहा हजार रुपये महिना सुरू केला दिव्यांग बांधवासाठी, आपण पंधराशे देतोय. लेक लाडकीची योजना सुरू झाली, सुरुवातीलाच पंधराशे देतोय. आणि दिव्यांगाची योजना सत्तर वर्षापासून सुरू झाली, त्याला फक्त पंधराशे देतोय. अध्यक्ष महोदय, सुरुवातीला लेक लाडकीला जर तुम्ही पंधराशे देत असाल तर दिव्यांगाचे आपण किमान सहा हजार रुपये महिना जर आंध्र प्रदेश देत असाल तर आपण दादा तीन चार हजार रुपये महिना द्यायला काय हरकत आहे? राज्याच्या एकूण बजेटच्या जर कायदा आपण जर पाहिला तर राज्याच्या एकूण बजेटपैकी पाच टक्के राशी हे दिव्यांगासाठी खर्च करावा हा कायदा आहे. आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणारच आहोत, त्याच्यासाठी लढणारच आहोत. जर आपण जर पाच टक्के जर पाहिलं अध्यक्ष महोदय, तर किमान आम्ही पाहतोय पंचवीस हजार कोटी रुपये दरवर्षी बजेटमधून आमच्या दिव्यांगाला दिलं पाहिजे. आपण हजार कोटीच्या वरती देत नाही अध्यक्ष महोदय.